नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर किती वाजले बघत आहे तर?
6.
6:45.
6:45 वाजता आमच्या पोळ्या चालू आहे. त्या गुळणी झाली आहे, आमटी झाली आहे, भात झालाय आणि आता पोळ्या चालू आहे. त्या भजी पापड काय तळणार नाही या सणाला, कारण तेलकट खाऊ देत नाही ती मध्ये आजारपणात उठल्यामुळं. चपाती द्यायची. आणि ताईनं आमच्या बारीक करायला मसाला चालू केला तेव्हापासून आणि उठून बसली बघा. उठून बसली ती बसली, फोन बघत बसली. या मेहंदीचा हात सकट धुई नाही. आणि मी आमटी टाकली होती, म्हणजे मला हातावधी बघायला आमटी कशी झाली चवीला. तर या सगळीजण पुरणपोळी खायला. चपाती केली नाही, पोळ्या त्या. तर आज काय काय भागात करणार आहे ती सण, काय काय नाही बघा. आव ए दे बाय तुकडा असू लेकरांपासूनच आहे.
हात धुवून ये जा.
जा मोना संग मोना धुवून आणते.
हात धुवून बाय शानी हुशार आहे बाय.
जा. मेहंदीचा हात आहे का?
मेहंदीचा हात आहे. मी पोळी लागते का? तू हात धुवून ये, मी इथं मोबाईल ठेवते. बरं घेऊन जा मोबाईल. इथं ठेवू टाकून. बरं ठेव माय मांडी हात लाव. गोड बोलावं लागतं बाई.
पोळी होती, पोळी. आले का बघा पोळ्या? एवढं पुराण राहिलंय. अंदाजेच घातली होती डाळ. 1 किलो डाळ आणली होती, त्यातली अंदाजेच टाकली होती. अर्धा किलो थोडीफार वर असत. लय लवकर आज ह्यांनी म्हणते ते रोज हातुरणात असते रे बाया, आणि आज कशा पोळ्या करायला लागले ते, उद्या पण असंच उठा म्हणते ते. आणि मेन म्हणजे गारट कमी आलं असतं. गारट जर असतं तरी उठून मी डबल झोपली असते काकडत काकडत. गारट कमी आल्यामुळे उठली. उठली आधी ताईच दार वाजवलं, ताई म्हणलं उठ ताई म्हणलं, आणि पुन्हा गेली आंघोळीला. झाडून लुटून झालं या. तिनं काढलं किचन लुटून, मी काढलं माझं किचन लुटून. झोपलेल्या बेडरूम राहिले ते लोटायचं आता फक्त.
तेवढं
हो. नाही तेवढं गेलं. कोणा कोणाच्या झाल्या पोळ्या सांगा. मी काय तर म्हणायला लागली ते हा मध्येच राहिलं. आज कोण कोण पोळ्या करणार आहे, कोण कोण उद्या करणार आहे सांगा कमेंट मध्ये. कारण काही भागात ना आज एकादशी आहे, त्याच्यामुळे आज काही जण सण करणार नाही, ते देवाला पण आज निवद चालत नाही. तर काही जण उद्या पोळ्या करणार आहे ती.
तर सांगा कमेंटमध्ये. म्हणजे माझी आई करणार आहे बरं का आज पोळ्या, पण थोडंसं पुरण ठेवून उद्या तिच्या पुरतं करणार आहे, कारण तिची एखादच असती या. आणि ताईच्या आईच्या तिकडं तर त्या भागात तर कोणच करणार नाही ती वाटतं आज. उद्या सगळी पोळ्या करणार आहे ती. इडं घ्यायची आणि उद्या पोळ्या करायची. वौसायची आहे ती आज बरं का, पण पोळ्या करायची नाही ती. मग असं तुमच्याकडे कशी पद्धत आहे सांगा कमेंटमध्ये. आमच्याकडे तर आजच पद्धत आहे, आम्हीच पाडली, आम्ही कोणाला विचारपूस केली नाही, आम्हीच पद्धत आज पाडली. सणासुदीचा सण करायचा नाही मग काय करायचं, आहे का नाही मित्रांनो? आपल्या खानाला ही निवड दाखवायला लागतोय की वर्षाचा सण आहे. अजून अजून बाहेरचं राहिले काम, बाहेर अधुरा काढायच्या.
मम्मी ती धुऊ देत नाही मेहंदी.
जा की दोन्ही मेहंदी.
मी बसते की.
नाही येत तर तशीच बसून खायला बी देत नाही मी, हात स्वच्छ करून आलं तरच. सगळ्यांना आज मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि सगळेजण या पुरण
अरे चल चल जा बाहेर, त्या हाताला सगळी मेहंदी आहे. मी मेहंदी
ए ओले झाले ते अंगाला लागते, जा ना बाहेर. ओ सांगा खिला.
जा. अगं मी असं आंघोळ केली गे बाई. हो तू हात धु. चल मग, चल मग. असल्या पुरी नसलेल्या बऱ्या आहे.
लय हट्टी आहे बरं का आणू, लय म्हणजे लय हट्टी आहे. तिच्या मनासारखं सारं व्हायला पाहिजे म्हणते. नाकाला लावली मेहंदी आणि काढली होती एका एका हातावर, तर राती अजून फसकडत बसले त्या मोनानं बी काढली आपल्या आपल्या हातानं. काय केलंय बघा ते गिरगाटलं.
<laughs>
गुडीला तेवढी म्या काढली, पुन्हा गुडी झोपल्यावर दिदीनं त्या गुडीला काढली, ती मगाशी उठून गेली या. बघ मला दिदीनं कसं केलंय, घाण केलंय मला, मला असं नव्हतं काढायचं.
चल जा. आणू माझ्याकडे काय असेल माहिती आहे तुला?
त्यात राहून खरा बॅलन्स मला सगळा उठल्यापासून सगळा डाटा संपून टाकते. संध्याकाळी झोपूस तर काहीच राहत नाही त्याच्यात.
ए ठेव फोन, ठेव तुझा, ठेव तुझा फोन, फोन ठेव, फोन ठेव तुझा.
अपडेट बघायचं तर काही इकडं तिकडचं राहत नाही.
ठेव वर ठेव किचनवर.
लागली रडायला. लाडानं लय येडं होतंय, त्याला काय बोल नका नाही.
बस.
ती लय जास्त करतय.
मला पोळी लाटू दे.
शांत बस.
मध्ये कसलं फोन घेत नव्हतं, काय नव्हतं.
शांत बस. आवाज आला नाही पाहिजे.
जरा बाप वाट बोलला का लय टकरून बसते मग. आमचं पोतच वळा आहे का नाही?
आणू.
कशा आहे त्या पोळ्या?
खाली उतर, खाली उतर आणू.
गुबगुबीत.
आणू, मला पोळी लाटा येईना.
तुझं काय करत? तू काय करते तसं?
तिकडे जाऊन झोप जा घरात.
चल उठ.
लाटू दे पोळ्या आम्हाला.
चल जा, झोप जा. तुला तुझ्या मारे उठ.
चला आणू तिकडे घरात. उठ.
जा मध्ये. उठ पटकन.
उठले का?
अगं पण पोळीच लाटा येत नाही आणि.
पोळी लाटा येत नाही का अशी? मला कशी लाटू सांग. ओ बघ, इकडं बघ.
मागं सरून बस.
एक चापट देईल मग मी खाट दिशी.
झोप मांडव, झोप झोप. हं, झोपा.
एक माणूस कावला का एकाच्या अंगावर जाऊन पडती या. झाल्या पोळ्या, थोड्याच राहिले त्या. काय ताई साहेब, सक्रात काय म्हणते मग?
भाकरी करा दोन चार.
बघितलं का आमच्यात बघा सणासुदीच्या बाई अशी उपारती येते.
मग पोळ्या खातो का आम्ही?
नाही.
गुळमाट.
गुळमाट मग का होतंय खाल्लं एखाद वेळेस म्हणून?
नाही नाही, तसलं काय नाही.
काय रोज रोज पोळ्या असते त्या?
नाही नाही, किलोभर मटण आणते, थांब मी.
नाही नाही, बाग बाग बा नाही, तसलं काय नाही आम्हाला.
मटण आणलं चालतंय बघ.
भाकरी चार करा, आपलं त्याला चटणी खाऊ द्या.
हा, म्हणजे आपिशवाणी करायचं आहे का नाही?
हो. हा,
काय ते पोळ्या खावटत नाही ते आपल्याला, पहिल्यापासूनच आपण खात नाही.
खाताव की आज मधनं एखादी तर पोळी खावा की, का होतंय?
मग खा.
का मुदाम आज बाहेर लवकर उठून केलंय म्हणून मुदाम खायचं नाही?
नाही खायचं नाही मला पोळी. उघड डोसके खाऊ नको, भाकर कर.
आणि तुमच्या सणासुदीची गडी माणसं अशी तना तना करते ती का बायका असून सांगा, गोड तर एक शब्द बोलत आहे.
काय गोड बोलायचं तुला?
हं?
पहाटे 4ला उठून रोज उठतीस का अशी?
मग सणासुदीची एखाद दिवशी उठते.
हं. आज उठणार आणि उद्या आजारी पडणार आणि मला रोज दवाखान्यात यायला फडका लावणार. तुमची सवय आहे पहिल्यापासनं.
अहो गोड जरा बोला, अहो तुमच्या पाया पडते.
हा, मग शांत बसायचं.
मला रडकुटे आण नका तुम्ही सणासुदीचं.
पुढचं बोलू नको, लय नाटक करू नको.